राम राम शेतकरी मित्रांनो, आपण इथे ते काही बंदी टाकली होती, ते पाणी देण्याची सुविधा केली नव्हती, म्हणजे देऊ नंतर बुवा आपण राहून गेलं, तिथे फुटून गेलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता बघू शकतायत तुम्ही खालपर्यंत किती छिद्रे आहेत गांडुळांचे, हे बघू शकतायत. या पपईच्या पांढऱ्या मुळ्या. विशेष म्हणजे रात्री पाऊस होता, आता ते गांडुळांची निविष्टाई ब निष्ठाई बघू शकतायत तुम्ही. म्हणजे इतके गांडूळ ह्या प्रमाणात अस आहेत आपल्या नैसर्गिक शेतीमध्ये, तर त्यामुळे वल हे साहजिकच राहणार आहेत. विशेष म्हणजे पूर्ण गांडुळांची निष्ठा दिसते तुम्हाला, दिसत असेल पूर्ण. आणि विशेष म्हणजे पपईच्या ज्या मुळ्या आहेत त्या पण दिसू शकतात, पूर्ण खराडी पडून गेलेली इथे. आता शेतकरी मित्रांनो, खराडी बी पडली असेल तरी बी आपण येऊ काढू शकतो माती. बघा कडक आहे म्हणून, म्हणजे जितकं वाहिलं तितकं. त्याच्यानंतर आता इतकं पाऊस असल्यावर सुद्धा बघा मुळ्यांना काही एक लागत नाही. हे आहे नैसर्गिक शेतीची कमाल आहे. वल छिद्रे किती आहेत बघू शकतायत तुम्ही, पांढऱ्या मुळ्या पपईच्या. विशेष म्हणजे या शेतात चुनखडी जास्त प्रमाणात आहे.